नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. बघा, आजचं जे टायटल आहे काय, बेधडक इंग्रजीत बोला. बघा, ज्यावेळेस तुम्ही कधी बोलणार बेधडक, ज्यावेळेस तुम्हाला इंग्रजीचे बऱ्यापैकी कन्सेप्ट माहिती असतील, राईट, त्यांचं इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश, तेव्हाच तुम्ही बिंदासपणे किंवा बेधडकपणे तुम्ही इंग्रजीमध्ये बोलणार. कारण की काय असतं की त्या कन्सेप्टचा तोच अर्थ होतो आणि याला असंच वापरलं जातं, कारण की तुमच्या मनामध्ये भीती नसते, बरोबर. ज्यावेळेस तुमच्या मनात भीती असते त्यावेळेस तुम्ही बोलताना घाबरता, पण कन्सेप्ट क्लिअर असेल तर तुम्ही न घाबरता किंवा त्याला दुसऱ्या पद्धतीने बेधडकपणे तुम्ही इंग्रजीत बोलू शकता. पहा, आजचा जो कन्सेप्ट आहे तो खूप सोपा आहे. बघा, तुम्हाला आधी मराठीमध्ये ती वाक्यरचना लिहून देतो. म्हणजे मी हे काम स्वतः केलं. दुसरी वाक्यरचना, मी हे काम एकट्याने केलं. बघा, आता ह्याच्यातला जो कन्सेप्ट आहे, मी स्वतः किंवा मी एकट्याने, म्हणजे लक्षात काय घ्यायचंय की हे स्वतः तुम्ही कायसाठी वापरलेले, मी साठी. हे एकट्याने मी साठी वापरले, म्हणजे मी स्वतः हे काम केलं किंवा मी एकट्याने हे काम केलं. म्हणजेच ह्या एकट्याने आणि ह्या स्वतः हे कोणाला अनुसरून आले, म्हणजे कोणाला ह्याला धरून वापरले, ते कर्त्याला. काय <coughs> काय कर्त्याला. मग त्यासाठी तुम्ही इंग्रजीत काय वापरणार, तर पहा, त्यासाठी तुम्हाला इंग्रजीमध्ये एकवचनी असेल तर सेल्फ आणि अनेकवचनी असेल तर Selves. ओके ओके, ह्याला इंग्रजीमध्ये काय म्हणणार, ह्याला ग्रामॅटिकल भाषेमध्ये म्हणणार रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन. ओके, काय रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन, हे लक्षात ठेवा. त्याला अजून एक शब्द आहे एम्फेटिक प्रोनाउन, पण हे लक्षात ठेवा की रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन ह्या सेल्फ आणि सेल्फसाठी वापरलं जातं. बघा, तुम्हाला इथं स्क्रीनवर एक चार्ट दिसेल, तो चार्ट तुम्ही लिहून पाठ करा आणि समजून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला एक दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, ही आणि दे. बघा, तुम्हाला चार्टवर दिसत असेल की हीचं काय झालंय हिमसेल्फ आणि देचं काय झालंय देम Selves. ओके, देचं काय झाले देम Selves आणि हीचं काय झाले हिम सेल्फ. कारण की हे जे सेल्फ जे लागतं हे डायरेक्टली तुमच्या कशाला लागतं, जे पॉझेसिव्ह फॉर्म आहे म्हणजे तृतीय आहे. बघा, तुम्हाला ते चार्टवर दिसत असेल कोपऱ्यामध्ये, त्या पॉझेसिव्ह फॉर्मला ते लागतं, राईट. म्हणजे आयची जी द्वितीय आहे मी, त्याला नाही, त्याची जी तृतीय आहे त्याला लागणार. जसे की माय Self. आता इथं वी आहे, आता इथं असला नाही लागणार ते, मग कशा लागणार? Our सेल्फला. ओके, नंतर इथं लागणार आहे की नाही यू, यूच्या द्वितीयाला नाही लागणार, ते पॉझिटिव्हला लागणार, your self. बघा इथं चार्टवर मी सगळं लिहून दिलेलं आहे, फक्त याच्यामध्ये फक्त दोन असे कर्ते आहेत की त्याच्या फक्त द्वितीयाला लागतं, जसे की ही आहे हिम, म्हणजे ही हिम काय त्याची द्वितीय आणि हीच काय त्याची तृतीया. आणि देचं पहा दे, ओके, हे त्याची काय तृतीय फॉर्म आहे म्हणजे पॉझिटिव्ह फॉर्म आहे, आणि हे काय द्वितीय, ह्यांना तो फॉर्म लागतो. हे दोन फक्त अपवाद आहेत, पाठ करून ठेवा, तुम्हाला स्क्रीनवर मी लिहून दिले, लिहून काढा, पाठ करा. आता काय करू आपण, याच्या वाक्यरचना पाहू, याचा वाक्यरचनामध्ये वापर बघू. बघा हे तुमच्या लक्षात आलं. ओके, हा चार्ट लिहून पाठ करा, तुमच्या अजूनही लक्षात येऊन जाईल. आणि याच्या वाक्यरचना तुम्हाला बनवून देतो, तुम्ही त्याचा सराव करा. बघा मी हे काम स्वतः केलं. आता हे समजण्यासाठी तुम्हाला प्रथम काळ म्हणजे टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स, ते पण ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह, आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन ते सुद्धा इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिशमध्ये तुम्हाला माहिती असलं पाहिजे. म्हणजे त्या काळांचा अर्थ मराठीमधून इंग्रजीत तुम्हाला बनवता आला पाहिजे आणि इंग्रजीतून मराठीमध्ये तुम्हाला बनवता आला पाहिजे. म्हणजे हे वाक्य कुठल्या काळातले तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बघा मी हे काम स्वतः केलं, कुठला काळ आहे? Simple past tense. बघा माझा एक चॅनल आहे ग्रामरचं, लिहून देतो, atul sir English class. यावर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो आणि एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट असतो. पहा आता हे वाक्य आहे तुमचं कुठलं? सिम्पल पास्ट टेन्स मधलं आहे. ओके, सिम्पल पास्ट टेन्स मध्ये काय असतं की तुम्हाला सब्जेक्ट नंतर काय घ्यायचं असतं? वर्बचं सेकंड फॉर्म किंवा नंतर ऑब्जेक्ट. बघा मी हे काम स्वतः केलं. आता हे वाक्य तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता. बघा कसं, I did this work myself, म्हणजेच काय, मी हे काम स्वतः केलं. आता याला अजून एक पद्धतीने बनवू शकता, I myself did this work म्हणजे मी स्वतः हे काम केलं. आलं लक्षात? आता एकट्याण्याचा नंतर सांगेन मी तुम्हाला, आधी हे समजून घ्या. त्यानंतरची वाक्यरचना बघा. Rahul himself went there. काय? Rahul himself went there म्हणजे काय? राहुल स्वतः तिकडे गेला. बघा, लिहून घ्या, Rahul himself went there म्हणजे बघा, राहुल हा काय नाव आहे ना, मग नावासाठी आपण काय वापरतो? जर एखादा थर्ड पर्सन असेल, राहुल कोण आहे? तो आहे की नाही? मग त्यावेळेस काय वापरणार आपण? हिम वापरणार. म्हणजे Rahul himself went there. आता एखाद्या इथं मुलीचं नाव असतं, राईट, एखाद्या मुलीचं, तर मग इथं काय आलं असतं? हर सेल्फ. म्हणजेच Shruti herself went there म्हणजे श्रुती स्वतः तिकडे गेली. आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा, सापाने स्वतःला काय केलं? चावलं किंवा हा, सापाने स्वतःला चावलं. बघा, आता इथं साप काय आहे? सजीव आहे ना, सजीवच आहे. पण सापासाठी आपण काय वापरणार? इट वापरणार. का? कारण की त्या सापाचं जेंडर आपल्याला माहिती आहे का? ते स्त्रीलिंग आहे का पुल्लिंग आहे? नाही माहिती. मग त्यावेळेस काय वापरायचं आपल्याला? इट वापरायचंय. जसं की बघा वाक्यरचना, the snake bite <coughs> sorry bite itself म्हणजे काय? सापाने स्वतःला चावलं. त्यानंतरची वाक्यरचना बघा, लोक स्वतःला दोष देत नाहीत. काय? लोक स्वतःला दोष देत नाहीत. आता इथं लोक म्हणलं तर काय आलं? पीपल, बरोबर आहे. बघा, स्नेक असेल तर इटसेल्फ, म्हणजे इथं प्राणी वगैरे काय असेल तर तुम्ही तिथं इटसेल्फ वापरू शकता. पीपल, बघा, लोक स्वतःला दोष देत नाहीत म्हणजे people don't blame themselves म्हणजे लोक स्वतःला काय दोष देत नाहीत. लक्षात ठेवायचं, जेव्हा पीपल असेल तेव्हा तुम्हाला देम वापरायचं आहे. ओके, जर इथं दे असेल तर ऑलरेडी तुम्हाला माहितीच आहे, देमच वापरायचं आहे. मग पीपल असेल तर काय, अनेक वचन असेल तर देम सेल्फ वापरायचं. त्यानंतर काय, मी स्वतःला फसवलं आहे. काय? I have cheated. बघा, मी स्वतःला फसवलं आहे, I have cheated Myself. बघा, खूप सोप्या वाक्यरचना. हा मायसेल्फ तुम्ही शेवटी टाकू शकता किंवा इथे डायरेक्टली कर्त्यानंतर, कारण की त्याचा संबंध डायरेक्ट कर्त्याशी असतो. ओके, जो वाक्यातला कर्ता आहे मेन त्याच्याशी असतो. ओके, त्यानंतरची वाक्यरचना पहा, खूप सोपे आहेत, थोडं लक्ष देऊन केलं तर होऊन जाईल. कोणी हे काम करू शकतं. बघा, त्यानंतरची वाक्यरचना, कोणीही हे काम करू शकतं. बघा, one can this work oneself. बघा काय, वन सेल्फ म्हणजे कोणीही हे काम करू शकतं. बघा, वन जेव्हा येईल, बघा वन म्हणजे काय, एक, लक्षात ठेवायचं. वन हा एक तुम्ही कर्ता म्हणून पण वापरू शकता. बघा, one can do this work oneself म्हणजे कोणीही हे काम स्वतः करू शकतं. ओके, त्यानंतरच बघा एक कन्सेप्ट आहे, तुम्हाला म्हणत होतं ना की एकट्याने, बरोबर. बघा, I will do this myself. काय, आता याचा अर्थ समजून घ्या मराठीमध्ये, काय, मी स्वतः करेन, करेन. ओके, आता त्यानंतर बघा तुम्ही यावेळेस इथं I will do this by itself, by itself वापरलं ना त्याचा अर्थ काय होईल, एकट्याने. काय, मी हे एकट्याने करेन. काय, मी हे एकट्याने करेन. बघा, जेव्हा तुम्हाला असं म्हणायचं की मी हे एकट्याने करेन, त्यावेळेस तुम्हाला काय बाय इटसेल्फ वापरायचे, माय सेल्फ नाही. हाच फरक आहे. बघा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ह्या वाक्यरचनांचा सराव करा, तर तुमच्या लक्षात येईल. आणि पुढील सेशनमध्ये आपण असं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.